नमस्कार मित्रांनो, कोपरगाव नगर परिषद पाणीपुरवठा 10 दिवसाआड करते. 11व्या दिवशी पाणी येत असते. कोपरगाव प्रभाग क्रमांक 2 खडकी येथे वालच्या ठिकाणी पाण्याचा जो वाल आहे त्या ठिकाणी मातीचा भराव साचल्यामुळे आज 15 जुलै सोमवार रोजी खडकी प्रभागामध्ये उशिरा पाणीपुरवठा झाल्यामुळे महिलांची तारांबळ उडाली. त्यांनी आपल्या संतप्त प्रतिक्रिया
काम झालं पाहिजे तुरुंत. काम आहे ना, तुरुंत झालं पाहिजे. आम्हाला कामाला जायचं आहे, मोलमजुरी करणारे लोक आहे आम्ही. आता आम्ही कवर वाट पाहिजे. 10 वाजून गेले तर या कोणी कामगार येत नाही.
या सर्व प्रकारानंतर खडकी भागातील सामाजिक कार्यकर्ते दीपक जपे पाटील यांची प्रतिक्रिया घेतली असता त्यांनी या पाण्याच्या उशिरा जो झाला आजचा प्रकार त्याबद्दल प्रतिक्रिया दिली असता त्यांनी सांगितले की,
बऱ्याचशा पाण्यापासून एक तर खराब पाणी येतं, त्यानंतर आता पाईपलाईनचं काम झालं तर 10 दिवसानंतर पाणी येतं आहे. तर आज जो सकाळीच होणारा पाणी पुरवठा वेळेत झाला नाही, त्याचं कारण त्या पाईपलाईनचं बंद बुच निघलं. ते निघाल्यानंतर 5:30 वाजता मला पाणी पुरवठा करणाऱ्या आमच्या वानमननी व नागरिकांनी फोन केला की इथं पाणी वायाला चाललं आहे. वानमननी फोन केला का बंद बुच निघलं आहे, पाणी उशिरा होईल. मी त्याच्या विचारल्यानंतर सर्व ग्रुपवर खडकीवासियांना माहिती देण्यासाठी ग्रुपवर टाकलं की बाबा पाणी पुरवठा उशिरा होणार आहे. पण आमच्या भागातील नागरिक गोरगरीब नागरिक आहे, मजुरी करणारे लोक आहे, यांना पाण्याच्या दिवशी घरी यावं लागतं आणि काही जण लोकांची ॲडजस्टमेंट राहते. परंतु ह्या असं उशिरा झाल्यामुळं बऱ्याचशा लोकांचा खाडा होतो. तर नगरपालिकेने ह्या गोष्टीकडं बारकाईने लक्ष द्यावं. त्यातल्या त्यात दुसरी गोष्ट, ह्या पाण्यामुळं खूप लोक आजारी पडत आहे, स्वच्छ पाणी पुरवठा व्हावा अशी त्यांना खूप वेळेस विनंती पण केली, पण आता याच्यावर कोणी बोलतच नाही. इथून मागं लोक एकत्र यायचे, बोलायचे, पण आजकाल पाण्याविषयी कोणी बोलतच नाही. याचं कारण काही समजायला तयार नाही. आणि 10 दिवसानंतर 12 दिवसानंतर जर पाणी राहिलं तर नागरिकांचे खूप पुढं हाल होतील.
सतर्क 24 तास न्यूजकरिता रहीम खान पठाण, कोपरगाव. धन्यवाद.